सबसे पहले आपसे शुरुआत करना चाहेंगे, क्या पूरा मामला है जो आज पत्रकार संघ में आपको आना पड़ा, सारा मैटर थोड़ा डिटेल के साथ बताइए।
3 फेब्रुवारीला आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती अनेक मुद्द्यांना घेऊन. गेले 1.5 वर्ष आमच्या तक्रारीवरती काम होत नाही. मुख्यमंत्री कार्यालयापासून AMC, DMC, E ward, G South, SRA, MHADA, Waqf board या सगळ्या तक्रारींना कुठेतरी राजकीय आणि गुंडांच्या माध्यमातून अनधिकृत बांधकाम असतील, लोकांच्या तक्रारी आहेत त्याच्यावरती काम करा, लीना फर्नांडिस यांची ते पोलीस ऑफिसरची तक्रार असेल, या सगळ्या तक्रारीवरती आम्ही काम करत असताना आम्हाला अडचण आहे आणि त्या सगळ्याचं निवारण करण्यासाठी आम्ही लोकसभेचा फॉर्म सुद्धा भरला आणि तो फॉर्म भरल्यानंतर आम्ही यामिनी मॅडम यांना सहकार्य केलं आणि त्यावेळी आम्हाला यशवंत जाधव यांनी शब्द दिला होता की तुझे सगळी कामं आम्ही तुमची सगळी कामं करू, सगळ्या कामाला सहकार्य करू, परंतु त्यांनी आम्हाला सहकार्य केलं नाही आणि 24 तारखेला 18 मेला सुनील घाटे यांनी त्यांच्याच ऑफिसच्या जवळ माझ्यावरती हल्ला केला आणि मला जीवे मारण्याची धमकी दिली. आणि नंतर आम्हाला इलेक्शन संपल्यानंतर आम्हाला मी RTIच्या माध्यमातून काही पेपर्स मागून घेतले, तेव्हा मला कळलं की वंदना आशा गवळी यांनी, जे राष्ट्रीय सरचिटणीस आहे, त्यांनी माझ्यावरती आरोप केला की आम्ही जुन्या बांधकामावरती पैसे उकळतोय, आम्ही त्यांची बदनामी करतोय. पण खरं तर हे आहे की आम्ही अरुण गवळी किंवा तिकडचे साहेब अरुण गवळी यांचं जे नाव घेतलं, हे तिकडे जे ड्रग्स विकलं जातं ते विकतात असं म्हणून नाही की त्याला जबाबदार कोण, माजी आमदार तिकडच्या याच्यामध्ये जर लीडर तो असेल तर आम्ही त्यांचं नाव घेणार ना त्याला. आम्ही सुद्धा जर ड्रग्स थांबलं जात नाही त्याला जबाबदार आम्ही पण आहोत. आम्ही का बोलतोय, पण आमच्या शब्दाचा विपर्यास करून त्यांना कोणीतरी आशा गवळी आणि अरुण गवळी यांना भडकवलं आणि आमच्या बाबतीत त्यांना मिसगाईड केले, त्यामुळे त्यांनी असं केलं. आमचा आशा गवळी आणि अरुण गवळी यांना घेऊन आमचा काहीही हे नाही, परंतु त्यांचे कार्यकर्ते त्यांनी आताही केलं आणि 2021 मध्ये वंचितमध्ये असताना त्या लोकांनी वंचितचे जे काही कार्यकर्ते आहेत मनोज मर्चंडे, सुशांत जाधव, संदीप गायकवाड आणि अखिल भारतीय सेनेचे जे संजय गिरकर असतील, त्यांनी येऊन काय काय केलं, सुनील घाटेंनी काय निरोप पाठवला, कोणत्या अनधिकृत बांधकामाबद्दल काय केलं, हे सर्व मला नाही वाटत अरुणभाई गवळी यांना माहीत असेल. त्यांना बदनाम त्यांच्या ह्यांच्या ह्या गोष्टीमुळे माझ्यावरती हल्ला केल्यामुळे त्याच्यामध्ये बदनामी अरुण गवळी यांची होत आहे, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. कारण आम्ही त्यांना आज म्हणजे खूप चांगलं व्यक्ती मानतो, त्यांच्यामुळे आज 207 मध्ये खूप कामं त्यांनी केलेली आहे. परंतु जर आम्ही काम करत असताना त्यांचे कार्यकर्ते जर आम्हाला त्रास देत असेल त्याला जबाबदार कोण हे मी तुम्हाला विचारतो. आम्ही त्यांना जबाबदार आहोत किंवा तिकडे जर एखादी कोणती चुकीची गोष्ट होत असेल तर त्यासाठी आम्ही जर त्यांना जबाबदार आहे असं बोलणं, त्याचा तुम्ही विपर्यास करणं की आम्ही तुमची बदनामी करतो, हे कितपत योग्य आहे? आमदार म्हणून, माजी नगरसेवक म्हणून त्यांची जबाबदारी नाही का? यामिनी मॅडम यांना सुद्धा मी अपील केलं होतं की ड्रग्सचा विषय जो आहे तो आपल्या भायखळ्यातून संपला पाहिजे, त्यासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करू असं अपील केलं. तर मला काय त्यांना टार्गेट नाही करायचं, मी असं नाही म्हणत की ते लोक ड्रग विकतात त्यांच्यामध्ये, पण जर हे होत असेल तर याला जबाबदार कोण आहे? आणि मी असं पण नाही बोललो की यामिनी मॅडम अरुण गवळी मी तर हे पण बोललोय, जर होत असेल आणि आपण अडू शकत नाही तर मी पण जबाबदार आहे.
आपण सर्वांनी मिळून ते थांबवलं पाहिजे. त्यामुळे मी या मीडियाच्या माध्यमातून त्यांना अपील करतो की मिसगाईड करू नका आणि माझ्यावरती जो हात उचलला गेला त्याचा मी निषेध करतो, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि ते त्या व्यक्तीने माझ्यावरती हात प्रिसाइडली उचलला आणि माझा फोन करून एकदा त्यांनी असंही बोललेलं आहे की तू BIDतला असून इलेक्शनच्या वार्ता करतो. म्हणजे कुठेतरी मी खालच्या जातीचा असल्यामुळे माझ्यावरती हल्ला झाला आणि ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण 2017मध्ये माझ्या उमेदवारामुळे वंदना गवळी पडलेली आहे. नंदा लोखंडे बहुजन मुक्ती पार्टी त्यांना 553 वोट मिळाले आणि BID जाईतली वोटिंग ही अखिल भारतीय सेनेचीच वोटिंग होती. त्यावेळी 45 वोटिंगनी काका चव्हाणची बायको सुद्धा पडली, शिवसेनेची उमेदवार होती, ते आमच्यामुळे पडले असं नाही बोलला. परंतु जर अभ्यास केला, राजकीय अभ्यास झाला तर 207 मध्ये वंदना गवळीची हॅट्रिक जी आहे वंचित बहुजन आघाडी बहुजन मुक्ती पार्टी बामसेफ प्रणित वामन मेश्राम यांची जी पार्टी होती त्यात आम्ही मुंबई प्रभारी होतो. त्यावेळी मी 17 सीट लढला तेव्हापासून मला वाटतं. आणि ते 2021 मध्ये जे सराफ अली कंपाऊंडचं जे मॅटर घेऊन त्याला घेऊन मला सुनील घाटे यांनी टार्गेट केलं असं मला वाटतं. आणि काही लोक त्याच्या पाठीमागे आहेत, त्याची चौकशी झाली पाहिजे समोर.
टार्गेट कोण करतं?
आता समोर तर एक व्यक्ती आलेला आहे, त्याच्या पाठीमागे अजून कोण आहे ते मला नाही माहिती, त्याची चौकशी झाली पाहिजे.
या संदर्भात आपण लेखी तक्रार दिलेली आहे.
जब पुलिस वगैरह से
मी कालच तक्रार दिली राज्य रश्मी शुक्ला यांना ही तक्रार दिलेली आहे. त्याच्यामध्ये मी नमूद केलेली आहे की त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करा. आणि दुसरी तक्रार मी हे पण केलेली आहे की मला पिस्तूल द्या लवकरात लवकर, कारण मी साधारण माणूस आहे, साधा माणूस आहे मी काही गुंड मवाली नाही आहे, मी RTI कार्यकर्ता पण नाही आहे. पण माझ्यावरती उद्या प्राणघातक हल्ला झाला, उद्या भविष्यात अजून काही होऊ शकतं. त्यासाठी याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे. 18 तारखेला, 18 तारखेच्या आधी आमच्या तक्रारी की आमच्या जीवाला धोका आहे, मग त्याच्यानंतर पण 18 तारखेला जर आमच्यावरती हल्ला होतो तर याला जबाबदार देवेंद्र फडणवीस जे आहेत, काय जबाबदारी? उद्या त्या हल्ल्यामध्ये जर माझा जीव गेला असता तर?
तुमच्यावर जो हल्ला झाला ही घटना याबाबत
18 मे 2024 लोकसभा इलेक्शन दरम्यान शिवसेना ऑफिसच्या बाजूला माझ्यावरती हल्ला.
याबाबत कुठे कुठे तक्रार केली आपण?
राज्य पोलीस आयुक्त म्हणजे रश्मी शुक्ला मॅडम लेखी तक्रार, मुंबई कमिशनर, त्यानंतर आगरीपाडा पोलीस स्टेशन यांना आम्ही केले, गृह खातं गृह मंत्रालय जे देवेंद्र फडणवीसचं आहे त्यांना आम्ही तक्रार केलेली आहे.
सर, सारा सिस्टम बोला जा रहा है कि आप दोनों जब से इलेक्शन में खड़े हुए उसके बाद से ये सारा शुरू हुआ है।
वही हो रहा है, उससे पहले से ही है.
जब से हमने 3 साल से ये काम करना स्टार्ट किया है, तब से जो राजकीय लोग हैं और प्रस्थापित लोग हैं, उनके ऊपर सब प्रॉब्लम आ रहा है, क्योंकि उनको आगे नहीं आने दे रहे हम लोग। हमारे काम की वजह से, हमारे समाज कार्य की वजह से लोगों में हमारा बोलबाला है। हम हमारे हमारे बारे में लोग बात कर रहे हैं कि अच्छा काम कर रहे हैं और सीखे पढ़े लिखे लोग हैं, तो हमारे बारे में चर्चा हो रही है, तो उसके लिए उनको प्रॉब्लम हो रहा है। और उनको जो पैसा खाने की आदत है, फंड गलत जगह पे यूज़ करने की आदत है, उसके ऊपर प्रॉब्लम आ रहा है, उसकी वजह से उनको प्रॉब्लम है। और हम इसके लिए रुकने वाले नहीं हैं, हम एजुकेटेड लोग हैं और हम इसमें पूरी तरह से उतरेंगे।
एज अ डॉक्टर आपने बहुत सारी चीज़ें जो है भाईचारा बातों को किया है, तो क्या लगता है कि ये सारी चीज़ें देखकर आप लोगों के ऊपर ऐसी ज़्यादा हमला या बाकी चीज़ें हो रही है, दबाव बनाने की कोशिश हो रही है?
दबाव बनाने की कोशिश तो हो रही है, क्योंकि हमारे एसोसिएशन का टैगलाइन ही है कि चला घडवू प्रजासत्ताक भारत। तो प्रजा के हिसाब से हमें भारत और स्टार्टिंग हमें भायखला से करनी है, तो प्रजा के हिसाब से हमें उनके अच्छे के लिए जो काम करना है उसके लिए हमें दबाव बहुत तरह से आ रहा है। क्योंकि मैंने लगभग 70 से 80 फ्री मेडिकल कैंप लिए हैं, उसमें मैंने बहुत महंगी महंगी दवाई फ्री में बांटी है लोगों को, लोगों के ब्लड टेस्ट किए हैं, लोगों को छाते बांटे, लोगों की जो कुछ ज़रूरतें हैं हमने पूरी की है। गणपति में जो कोविड के बाद प्रॉब्लम आ रही थी, गणपति में लोगों को डोनेशन नहीं था मंडलों में, वो भी हमने पूरी तरह से हमारे यहाँ से जितना हो सके हमने उतना सपोर्ट किया है लोगों को। तो इसकी वजह से बहुत सारे नेताओं को प्रॉब्लम है और वो हमें दबाव बनाने की कोशिश कर रहे हैं।
क्या आह्वान आप लोगों को करना चाहिए, क्या आह्वान करना चाहिए लोगों को और इस तरीके से जो दबाव डाल रहा है?
लोगों ने डरना नहीं चाहिए। हम जैसे आगे आ रहे हैं, 2 तारीख को जो हमारा धरना आंदोलन है, उस आंदोलन में लोगों ने भी अभी जुड़ना चाहिए। हमारे लोगों ने अभी रास्ते पे आना, अपनी हमारे लिए और हम आपके लिए जो आवाज़ उठा रहे हैं, आपके समस्या को उठा रहे हैं, उसके लिए अभी लोगों ने भी आगे आना चाहिए और अभी लोगों ने डरना नहीं चाहिए। मैं ये वीडियो के माध्यम से अपील करूँगा। और मैं एक चाहूँगा कि एक हमारा जो गायक है, उन्होंने मेरे बारे में एक गाना रिकॉर्डिंग किया है, आज ही उन्होंने मुझे भेजा है, उनकी इच्छा थी। तो पहली एक लाइन आपको मैं गाने सुनाता हूँ। ये हमारे बारे में लोगों में मत है, मेरे बारे में।
शाहू फुले जिजामाता रमाई बाबासाहेबांचा अभिमान. खंबीरपणे जनतेचा पाठी उभा भायखळ्याची आहे अपेक्षा. छत्रपती शाहू फुले जिजामाता रमाई बाबासाहेबांचा अभिमान. खंबीरपणे जनतेचा पाठी उभा भायखळ्याची आहे अपेक्षा. दिलदार झालंच नाही कोणी. हक्कासाठी सदा योद्धा.
यांचं नाव हक्कासाठी
तो ये सॉन्ग अभी लिखा गया है मेरे बारे में, एक टीम ने मेरे ऊपर स्टडी करके लिखा गया है. ये गाना अभी रिलीज होगा. तीन तीन मुहावरे का गाना है. इसका रिकॉर्डिंग भी होगा और लोगों के लिए हो जाएगा, क्योंकि समय के साथ ये जो चीज़ें जरूरी है.
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निवडणुकीमध्ये उभं राहणार?
हो, आम्ही विधानसभेची पूर्ण तयारी करणार. आम्ही जवळजवळ 3 ते 4 जागेवरती लढाई दक्षिण मुंबईची.
3 ते 4 जागा कोणत्या?
भायखळा, वर्ली, शिवडी आणि मुंबई.
आंदोलनाचा कधी कोणत्या तारखेला हवा?
2 तारखेला आपलं आंदोलन आहे. 2 तारखेला आझाद मैदान येथे आपलं आंदोलन आहे दिवसभराचं. त्याच्यामध्ये सर्व मुद्द्याला घेऊन माझ्यावर झालेला हल्ला किंवा आमच्या ज्या तक्रारीवरती कामं होत नाही SRA मध्ये, वक्फ बोर्डमध्ये, BMC मध्ये, मुख्यमंत्री कार्यालय, AMC, BMC या सर्व अधिकाऱ्यांना यांच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन करून त्यांना निलंबित करण्याची आम्ही मागणी करणार आहोत त्वरित.
आंदोलकांची संख्या काय?
शेकडोच्या संख्येने येणार.
बरोबर.